तेवढं नको दाबूच, हळूच दाब. कुठंही दाबताना कोणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती, जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत. समोर कार्ट बसलंय, मागं बायको बसली, काय ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं.
आपल्या बिंदास आणि बेधडक बोलण्यामुळं अजित पवार हे नेहमी चर्चेत असतात. अजित पवार कधी कधी त्यांच्या याच बोलण्यामुळं कधी अडचणीत सुद्धा येतात आणि मागचे काही प्रसंग अजित पवार यांचे आपल्याला सुद्धा माहित आहेत की ते बेधडकपणे बिंदासपणे पब्लिकमध्ये लोकांना हसवण्यासाठी असे काही डायलॉग मारतात की डायलॉग मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतात आणि त्यामुळं ते कधी कधी अडचणीत आलेले सुद्धा आपल्याला दिसतात. पण मात्र तरी सुद्धा अजित पवार त्यांचं बोलणं त्याच पद्धतीनं करत असतात आणि पुन्हा त्याबद्दल असं झालं तसं झालं तशी सारवासारव सुद्धा ते करतात. आता अशाच एका भाषणादरम्यान अजित पवार यांनी प्रचारादरम्यान एक भाषण केलं आणि त्या भाषणादरम्यान खालून एक कार्यकर्ता म्हणला की हे बटन आपल्याला दाबायचंय, पण ते बटन काळं पिवळं होऊच तर दाबणार. तेव्हा अजित पवार काय म्हणले बघा हा व्हिडिओ.
ह्याच्यामध्ये कोणाला बाकीच्यांना जमलं नाही. मी म्हणतो ना, प्रत्येकाचा काळ असतो. आया बहिणींनो, चार वर चार दिवस सासूचे असले तर चार दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता चार दिवस सासवांचे गेलेत, आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर दाब बट तेवढं नको दाबूच, हळूच दाब. कुठंही दाबताना कोणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती, जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत. समोर कार्ट बसलंय, मागं बायको बसली, काय ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, आपण घरात बोलतोय, नाही तर पुन्हा ब्रेकिंग न्यूज यांची सुरू. ब्रेकिंग न्यूज.
ऐकलं अजित पवार काय म्हणतात? अजित पवार म्हणतायत की कोणाचं दाबायचं तर दाब, पण मात्र काळं निळं होऊ देऊ नको. बटन म्हणतायत ते इलेक्शनचं ज्या ठिकाणी आपण बटन दाबतो ते बटन. आता अजून मोकळेपणाने ते बोलले असते असं त्यांनी स्वतःच सांगितलंय, अजून मोकळेपणाने बोलले असते, पण मात्र पुढं कार्ट बसलंय आणि पाठीमागं बायको आहे, म्हणजे समोर मुलगा आहे आणि पाठीमागं बायको आहे, म्हणून काही व्यवस्थित बोलता येत नाही, मोकळ्यापणाने बोलता येत नाही, सांभाळूनच बोलावं लागतं. आणि हा सगळा काय जो विषय तो हसी मजाकचा आहे, मनोरंजनाचा आहे, याला काही सिरियस घेऊ नका, नाहीतर मग परत मीडियावाले ब्रेकिंग न्यूज म्हणून ही सगळी बातमी लावतील असं देखील अजित पवार यांनी सांगितलेलं आहे.
आता समोर मुलगा बसलेला आहे, पाठीमागं बायको बसलेली आहे आणि तरी सुद्धा अजित पवार हे बेधडकपणे आणि बिनधास्तपणे कार्यकर्त्यांशी संवाद साधत असतात आणि कार्यकर्त्यांची मनं जिंकत असतात. आता अजित पवार यांच्या या परखड आणि स्पष्ट बेधडक बोलणं म्हणा काय म्हणा, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.